धुळ्यात वंचित बहुजन आघाडीची ईव्हीएम विरोधात सह्यांची मोहीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, धुळे येथे श्रद्धांजली अर्पण करून ईव्हीएम विरोधात सह्यांची मोहीम राबविण्यात आली. ही मोहीम वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभर राबवली जात आहे. ईव्हीएम हॅक करून निवडणुका जिंकता येतात, असा दावा अनेक तांत्रिक तज्ज्ञ आणि विचारवंतांनी केला आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने ईव्हीएम विरोधात लोकांमध्ये जागृती करण्यासाठी सह्यांची मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून 10,000 सह्यांचे संकलन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून त्या निवडणूक आयोगाला 16 डिसेंबर 2024 पर्यंत पाठविण्यात येणार आहे. आजच्या कार्यक्रमात जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, वंचित बहुजन आघाडीचे बुलंद नेते विशाल महाले यांच्यासह SU Tayde, Suresh Anna Londhe, Mahendra Anna Mahale, Prabhakar Dada Khandare, Jitubhau Shirsat आणि शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम. संपूर्ण महाराष्ट्रभर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम विरोधात जन आंदोलन गेल्या 3 तारखेपासून छेडण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी बघितलेलं आहे की ईव्हीएममध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याच्या तक्रारी संपूर्ण महाराष्ट्रातून येत आहेत. या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या महाराष्ट्रभर सह्यांचं मोहीम राबवून आम्ही निवडणूक आयोगाला या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून 10,000 लोकांच्या सह्या पाठवणार आहेत प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून. या ठिकाणी सुद्धा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आणि आज महापरिवार निर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आमचे शंकरांना खरात, हे आकाश उपाध्यक्ष आकाश बागुल, आमचे भारतीय बौद्ध महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा लोंढे, आमचे ज्येष्ठ नेते आदर्श मार्गदर्शक तायडे आप्पा आणि त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आमचे चंद्रमणी वाघ, त्याचप्रमाणे ब्लड फॉर बाबासाहेब आंबेडकर या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर भामरे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ, आमचे बुलंद तोफ विशाल भाऊ माले आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच वंचित बहुजन आघाडीला चाहणारे विविध पदाधिकारी, मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून सह्या देऊन या ठिकाणी अभियानाला सक्सेस करत आहेत. जय भीम.